मित्रांनो, कधीकधी तुम्हाला असं वाटतं का की जणू सगळं काही हळूहळू हातातून निसटतंय? पैशांची आवक, पण तो टिकत नाही. घरात सतत भांडणं होतात, आरोग्य बिघडतंय आणि कारण समजत नाही. आज मी सांगणार आहे अशा एका कुटुंबाची खरी घटना, जिथे करणी, वशीकरण आणि वास्तुदोष यांच्या संगमाने जीवन उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर होतं. पण स्वामी समर्थांच्या कृपेने आणि एका गुप्त वास्तू उपायाने त्यांच्या आयुष्यात चमत्कार घडला. नाशिक जिल्ह्यातील एका जुन्या वाड्यात जोशी कुटुंब राहत होतं. तीन पिढ्यांपासून त्यांचा शेतीचा आणि छोट्या व्यापारी व्यवसायाचा मोठा लौकिक होता. घरात भरभराट होती, गाडी घोडा, सोन्याचे दागिने. पण दोन हजार पंधरा नंतर परिस्थिती बदलायला लागली. सुरुवातीला किरकोळ समस्या, व्यवसायात थोडा तोटा, मग पिकांचं नुकसान, त्यानंतर घरात आरोग्याच्या समस्या. त्यांच्या लक्षात आलं की कितीही पैसा आला तरी तो टिकत नव्हता. कधी वैद्यकीय खर्च, कधी अचानक दुरुस्ती, कधी नको त्या जागी खर्च. एका रात्री मोठ्या सुनबाई पूजा केल्यानंतर अंगणात पाणी शिंपडत होत्या, तेव्हा अचानक तिच्या गळ्यातली सोन्याची माळ जमिनीवर पडली. ती उचलायला गेली आणि अचानक तिला भोवळ आली. डोळ्यासमोर अंधार आणि ती जमिनीवर कोसळली. डॉक्टरांनी तपासलं, सगळं ठीक आहे, तणाव जास्त आहे असं सांगितलं. पण त्या दिवसानंतर घरात विचित्र गोष्टी घडू लागल्या. रात्री अज्ञात आवाज येऊ लागले. मंद आणि कुजट असा वास घरात येऊ लागला. घरात ठेवलेल्या फुलांचा दुसऱ्याच दिवशी वाळणे, कुटुंबातील लोकांना सारखी थकवा, चिडचिड होणे. एके दिवशी शेजारच्या वृद्ध महिलेने त्यांना बोलावलं. तिने शांतपणे सांगितलं, तुमच्या घरावर करणी आणि वशीकरणाचं जाळं आहे. हे कोणी जवळचं माणूस करतंय. जोशी कुटुंब हादरलं, पण त्यांना वास्तुदोषाविषयी काहीच माहिती नव्हती. त्यांना वाटलं ही फक्त अंधश्रद्धा आहे. पण पुढील घटना त्यांची धारणा बदलणारी होती. करणी म्हणजे नकारात्मक ऊर्जा, मंत्र आणि तंत्र वापरून दुसऱ्यांचं नुकसान करण्याची पद्धत. वशीकरण म्हणजे एखाद्याच्या मनावर, विचारांवर किंवा निर्णयांवर ताबा मिळविणे. हे परिणामकारक ठरतात जेव्हा व्यक्ती मानसिकदृष्ट्या कमजोर असते. वास्तुदोषामुळे घरातील ऊर्जा कमी होते. घरात सतत नकारात्मक विचार, भीती आणि तणाव असतो. शास्त्रांमध्ये लिहिलं आहे, जिथे वास्तू शुद्ध नाही तिथे दैवी शक्ती राहू शकत नाही आणि नकारात्मक शक्तींना वाव मिळतो. जोशी कुटुंबाने एक वास्तुतज्ञ बोलावला. तो घरात फिरून पाहत म्हणाला, ईशान्य कोपऱ्यात कचरा आणि तुटकी भांडी, दक्षिण दिशेला पाण्याची टाकी, मुख्य दरवाजाच्या वर तुटकं झुंबर आणि जाळं, घराच्या मध्यभागी जड लोखंडी पेटी.
त्याने सांगितलं, हे सगळं लक्ष्मी मातेच्या आगमनात अडथळा आहे. शिवाय ईशान्य कोपरा म्हणजे देवस्थानाचा भाग अशुद्ध असल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते. वास्तुदोषामुळे घराची ऊर्जा कमजोर झाली आणि त्यावर करणी वशीकरणाचा परिणाम दुप्पट झाला. याचा थेट परिणाम पैशांची आवक अस्थिर, खर्च अचानक वाढणे, व्यवसायात सतत नुकसान, घरात भांडणे आणि आरोग्याच्या समस्या. निराश झालेल्या कुटुंबाने अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या दर्शनाला जायचं ठरवलं. मंदिरात पोहोचल्यावर त्यांनी एका वृद्ध साधू पाहिला. साधूने न विचारताच सांगितलं, तुमच्या घरात ईशान्य कोपऱ्यात पितळी कलशात गंगाजल ठेवा. रोज ताजं गंगाजल बदला. मुख्यद्वार स्वच्छ करून लाल रंगाचा तोरण लावा. दक्षिणेकडील पाण्याची टाकी हलवा आणि चाळीस दिवस रोज एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जाप करा. जोशी कुटुंब थक्क झालं, कारण हाच दोष वास्तू तज्ज्ञाने सांगितला होता. पण हा उपाय कोणी सांगितला नव्हता. ते घरी आले आणि लगेच कामाला लागले. ईशान्य कोपरा पूर्ण स्वच्छ करून तिथे पितळी कलश, गंगाजल आणि तुळशीचं रोप ठेवलं. मुख्य दरवाजाला नवं तोरण आणि ओंकाराचं चिन्ह लावलं. दक्षिणेकडील पाण्याची टाकी उत्तरेकडे ठेवली. चाळीस दिवस मंत्रजापासाठी सकाळी पाच वाजता संपूर्ण कुटुंब एकत्र बसू लागलं. पहिल्या आठवड्यात घरातील भांडणं कमी झाली. पंधरा दिवसांनी व्यवसायात थोडा नफा दिसू लागला. चाळीस दिवस संपता संपता पैशांची आवक स्थिर झाली. जे पैसे पूर्वी टिकत नव्हते ते आता साठू लागले. घरातील वातावरण शांत आणि सर्वांना झोप चांगली लागू लागली. सर्वांचं आरोग्य सुधारू लागलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या विचित्र लक्षणांचा पूर्णतः अंत झाला. आता घरात शांती, आनंद आणि समाधान होतं. मित्रांनो, जर तुम्हालाही पैशांचा तुटवडा, घरात भांडणं, आरोग्याच्या समस्या आणि विचित्र लक्षणं जाणवत असतील तर प्रथम वास्तुदोष तपासा आणि नंतर योग्य मंत्रजाप आणि साधना करा. तुमच्या घरातील ईशान्य कोपरा नेहमी स्वच्छ, पवित्र आणि प्रसन्न ठेवा, कारण तिथूनच लक्ष्मीचा प्रवेश होतो. करणी वशीकरणाचा परिणाम फक्त त्या ठिकाणी होतो जिथे ऊर्जा कमजोर असते. वास्तुशुद्ध, विचार सकारात्मक आणि गुरुदेवांचा आशीर्वाद असेल तर कोणतीही नकारात्मक शक्ती तुम्हाला स्पर्श करू शकत नाही. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर सदैव राहो. अशाच खरी घटना, उपाय आणि आध्यात्मिक रहस्य ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.